ढोल स्वागत में मेरे घर राम आ.
पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो रे जो. प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेला सीमा. ऐशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. ram निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. ram निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या सखी
दिवशी वदली सीतारामाची रावणाने नेली. मारुतीला लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा.
बोलली
दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषणाला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जन्मले दरबारी, जो बाळा जो रे जो. 33 कोटी देव जमले बरी, जो बाळा जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, पांडव पुढे निघाले.
कृष्ण
कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य ramacha palna गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य ramacha palna गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य ramacha palna गाईला, जो बाळा जो जो रे जो.
श्री रामचंद्र भगवान की जय.
जय.
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.